नमस्कार मित्रांनो, तर माझे नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पत्ता कोबी याची भजी बघणार आहोत. तर मग चला त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर या ठिकाणी एक गड्डा पत्ता कोबी घेतलेला आहे, तसेच 2 कांदे घेतलेले आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, हळद आहे, लाल तिखट आहे, ओवा आहे, मीठ आहे आणि बेसन आहे. तर पत्ताकोबी आणि कांदा आपल्याला छान स्लाइसमध्ये कापून घ्यायचे आहेत आणि हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी जो पत्ताकोबी आपण कापून घेतलेला आहे अशा प्रकारे त्याला आपल्याला वेगवेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे सुटसुटीत त्याला करायचं आहे. तसंच याच पत्ताकोबीमध्ये आपण कांदा मिक्स करणार आहोत. कांदा देखील आपण छान सुटसुटीत करून त्याला मिक्स करणार आहोत. तसेच यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे आणि यामध्ये मिश्रणामध्येच आपण हळद टाकणार आहोत आणि हळद टाकल्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट चवीनुसार टाकणार आहोत. आणि या मिश्रणाला आपल्याला तसेच यामध्ये ओवा घेणार आहोत आपण. ओवा हाताने क्रश करायचा आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. हे मिश्रण घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये बेसन हे जसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण घेणार आहोत. तर आपण ह्या मिश्रणाला चला आपण मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आम्ही एकदम थोडं पाणी घेतलेलं आहे. हे मिश्रण मिक्स करताना जास्त पाणी आपल्याला लागणार नाही आहे, तर एकदम थोडं जसं सुरुवातीला दाखवलेलं आहे त्याप्रकारे आणि छान आपल्याला याच्यामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा जरासुद्धा वापर केलेला नाही. तर हे मिश्रण मिक्स केल्यानंतर असं दिसतं. तर चला मग पुढची कृती पाहूया. तर एका कढईमध्ये आम्ही तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हाताच्या साहाय्याने अशा गोल आकारामध्ये आपण भजी याच्यामध्ये सोडणार आहोत आणि आपण ते भजी तळून घेणार आहोत. तर आपण छानपैकी व्यवस्थित भजी आपण सोडणार आहोत की जेणेकरून ते एकमेकांना चिटकणार नाही. आणि अशा प्रकारे आपण ह्या साधारणतः 7 ते 8 मिनिटांमध्ये आपल्या भजी तयार होतात. तर दोन्ही बाजूने आपण तळून घेणार आहोत. आपली भजी या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि आपण त्याला छान अशा प्लेटमध्ये काढून अशा प्रकारे आपण सजवून घेणार आहोत. तर भजी खूप टेस्टी होतात, खूप कुरकुरीत होतात, तर करून नक्की पहा. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.